शेतकऱ्यांसाठी या सरकारनं विशेषतः प्रत्येक लेवलवर प्रत्येक ठिकाणी कशी जास्तीत जास्त गळचेपी करता येईल, कसं जास्तीत जास्त शेतकऱ्याला आणखी कमजोर करता येईल याचा एक प्रयत्न प्रामाणिकपणे या सरकारनं केलेला आहे.
काय केलं भाजपनं? काय केलं मला सांगा की काय केलं भाजपनं? शेतकऱ्याची एक तर गार झाली. आज तिथं साडेतीन हजार रुपये सोयाबीनला भाव आहे. काय शेतकऱ्याची काय हाल आहे मला सांगा, काय हाल केली या सरकारनं? ह्याचं एकच आहे की फक्त पक्ष फोडाफोडी करणे. शिंदे साहेबाला फोडलं, अजित पवारला फोडलं, काय केलं? काही केलं नाही. आणि काही जरी केलं, काही जरी फोडलं तरी मी चॅलेंज करून सांगतो, आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या पस्तीस जागा लागाव्या लागतील, पस्तीस लोकसभेच्या.
ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार श्री शिवाजीरावजी काळगे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं घेतलेली ही बैठक, ही मीटिंग, ही सभा आणि
अमितरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपल्याला मतदान करायचे, आपल्याला लोकशाही वाचवायची आहे. सगळ्यात मुख्य म्हणजे आपल्याला लोकशाही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तर प्रत्येकाने येत्या सात तारखेला हाताच्या पंजावरती बटन दाबून, म्हणजे डॉक्टर शिवाजीराव काळगेंची निशाणी आहे पंजा, त्यांना प्रचंड मताने आपल्याला निवडून द्यायचे.
काँग्रेसच्या घराच्या काही खिडक्या चोरून नेल्या. एक खिडकी गेली तर दुसरी खिडकी तयारच आहे. हा, त्यामुळे जे फोडाफोडी करतात कामावर त्यांचा विश्वास नाही. भारत देशाला जे स्वप्न दाखवले ते पूर्ण केले नाही. बेकारी वाढली, महागाई वाढली, पेट्रोल डिझेलचे दर काय आहेत, एसटीचं तिकीट किती आहे, ट्रेनचं तिकीट किती आहे, विमानाचं तिकीट किती आहे, टमटमचं भाडं कंधारून गावाकडे जाताना किती वाढलंय, याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपला किराणा आठवड्याला किराणा आपण भरतो का महिन्याला भरतो? इथं काय पद्धत आहे, आठवड्याला का महिन्याला?
किराणा किती दिवसाला भरतो आपण? आठ दिवस. आठ दिवसाला किराणा महिला भरतात. आठ दिवसाला किराणा दोन हजार चौदा साली किती रुपये लागत होते आणि दोन हजार चोवीस साली किती रुपये लागतात? दोन हजार चौदाला दोन हजार रुपये लागत होते आठवड्याचा बाजार किराणा भरायला, आज आठ हजार रुपये लागतात. ही महागाई वाढलेली आहे. जीवन हे परवडत नाहीये, जगणं परवडत नाहीये, भागत नाही आपलं. गॅस सिलेंडरचे भाव जे चारशे रुपये होते आज चौदाशे रुपयाच्या घरात गेले. भारतीय जनता पक्षानं दिशाभूल केली, फसवलं, भ्रष्टाचार तर एवढा फोफावलाय की त्याचा अंत नाहीये. याचा आपल्याला बंदोबस्त करावा लागेल आणि यासाठी आपल्याला बदल घडवावा लागेल आणि हा बदल आपल्याला मतदानातून घडवावा लागेल. दिल्लीला हाताचा पंजा पाठवायचा आपल्याला. या भारतामध्ये जनता की सरकार, मोदी सरकार नाही, जनता की सरकार. मशाल घेऊन हाती, गाडावी गद्दारी, वाजवावी विजयाची तुतारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.